हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सण आले की आपल्याला सगळी भांडी, सगळं घर अगदी साफ करायचं असतं, पण त्यात तांब्या पितळेच्या भांड्यांना थोडा जास्तच वेळ लागतो, कारण ती अगदी जोर देऊन घासावी लागतात. त्याच्यासाठीच आज मी तुमच्यासोबत एक टीप शेअर करणार आहे. फक्त 7 रुपयाची वस्तू आपण वापरणार आहोत. मग 3 भांडी असू दे नाहीतर 10-12 भांडी असू दे, 7 रुपयामध्येच तुमचं काम अगदी परफेक्ट होईल आणि ती भांडी जास्त वेळासाठी अगदी चकाचक राहतील. सो हा नक्की ब्लॉग शेवटपर्यंत बघा, काही खूप महत्त्वाच्या टिप्ससुद्धा मी शेअर केलेल्या आहेत. तर इथे मी एक पसरट भांड्यामध्ये 1.5 तांब्या पाणी घेतलेलं आहे. शक्यतो पसरट भांडं घ्यायचं. त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकलं आहे आणि आता आपल्याला वापरायचं आहे सायट्रिक ॲसिड. ही पूर्ण पुडी 15 रुपयाची आहे. यातलं मी अर्धा सायट्रिक ॲसिड वापरणार आहे आणि अर्धा सायट्रिक ॲसिडच्या पुडीमध्ये 10 ते 12 तुम्ही तांब्या पितळेची भांडी अगदी काही सेकंदामध्ये चकाचक करू शकता. आता सायट्रिक ॲसिडनी ही भांडी साफ करणं हे खूप जणांना माहितीसुद्धा असेल, पण आपल्याला हे कोणीच सांगत नाही. जरी सायट्रिक ॲसिडनी ही सगळी भांडी काही क्षणामध्ये चकाचक होत असली तरी काही वेळानंतर ती लगेच काळी पडतात आणि आजचा व्हिडिओ त्या संदर्भातच आहे. आपण ही जी काय व्हिडिओ करतो किंवा ब्लॉग करतो ते आपल्या प्रत्येक गृहिणीचं काम कमी होण्यासाठी करतो, त्याच्यामुळे त्याचे ड्रॉबॅक्स पण सांगितले पाहिजेत आणि ते होऊ नये यासाठी काय करायचं हे सांगणं माझं कर्तव्य आहे. तर इथे मी जे सायट्रिक ॲसिड आहे ते पाण्यामध्ये छान विरघळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला जेवढी काय भांडी आहेत ती त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायची. अगदी काही सेकंदामध्ये ती भांडी चकाचक होतात आणि हे अगदी क्षणिक सुखासारखं असल्यासारखं आहे. तर मी ते क्षणिक सुख का आहे ते सुद्धा पुढे सांगेन. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये भांडं अगदी मस्त चमकतंय. जेवढे काय डाग आहेत किंवा जुनाट डाग जरी असतील तरी ते काही सेकंदामध्ये लगेच जातात. त्यामुळे तुमच्याकडे जर जास्त क्वांटिटीमध्ये तांब्या पितळेची भांडी असतील आणि तुम्ही त्या जुन्या पद्धतीने जर तांब्या पितळेची भांडी घासत असाल तर ही पद्धत अतिशय चांगली आहे. ह्याच्यामुळे आपला खूप टाईम वाचतो, म्हणजे अगदी काही सेकंदामध्ये ही भांडी व्यवस्थित चकाचक होतात. हे जे 1.5 तांब्याचं जे काही रेशो मी तुम्हाला सांगितलं आहे, तर 1.5 तांब्यासाठी आपल्याला 2 चमचे सायट्रिक ॲसिड आणि 2 चमचे मीठ वापरायचे. तुम्ही जर पाण्याची क्वांटिटी वाढवली तर तुम्हाला सायट्रिक ॲसिड आणि मिठाची क्वांटिटीसुद्धा वाढवावी लागेल. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर 3 तांब्या पाणी घेतलं तर तुम्हाला 4 चमचे सायट्रिक ॲसिड आणि 4 चमचे मिठाचा वापर करायचा आहे. पण मी एक माझा अनुभव सांगते, 1.5 तांब्या पाणी आणि 2 चमचे मीठ आणि 2 चमचे सायट्रिक ॲसिड ह्याच्यामध्ये 10-12 भांडी किंवा अजून 2-4 भांडी त्याच्यामध्ये ॲड केली तरी ती व्यवस्थित निघतात. इथे तुम्ही बघू शकता कधी कधी तांब्या पितळेची भांडी आतून खूप काळपट पडलेली असतात. शक्यतो तांब्याची भांडी आतून खूप काळी पडतात लगेच, तर त्याच्यामध्ये असं पाणी भरून ठेवायचं आणि अगदी 30 ते 40 सेकंदामध्ये तीसुद्धा क्लिअर होऊन जातात.
पण हे सगळं जोपर्यंत ही भांडी पाण्यामध्ये आहेत तोपर्यंत तशी चकाचक दिसतात. त्याच्या बाहेर तुम्ही फक्त 1 मिनिटासाठी जरी काढून ठेवलं नाही भांडं तर ते लगेच काळं पडतं. तर ते काळं पडू नये आणि जास्त वेळासाठी आपली भांडी व्यवस्थित चकाचक राहावी ह्यासाठीच काही टिप्स सांगणार आहे. कारण आपण भांडी शक्यतो एकत्र सगळी साफ करून ठेवतो आणि जेव्हा पूजा असते किंवा काय करायचं असतं तेव्हा ती भांडी थोडीफार काळपट पडलेली असतात, म्हणजे ते इतकं मेहनत करून काहीच फायदा नसते. तर इथे तुम्ही बघू शकता जितकी माझ्याकडे तांब्याची भांडी आहेत तितकी मी त्याच्यामध्ये अशी बुडवून ठेवली आणि काही क्षणातच ती अगदी व्यवस्थित निघाली. म्हणजे आपली जी जुनी पद्धत आहे तांब्या-पितळेची भांडी घासायची, त्याच्यामुळे हात खराब होतात, नखं तुटतात, स्किनची ॲलर्जी असेल तर हाताची स्किनसुद्धा निघते, खूप साऱ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी ही पद्धत अतिशय परफेक्ट आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण सगळी भांडी व्यवस्थित सायट्रिक ॲसिडमध्ये चकाचक केली. आता हे भांडं मी 30 ते 40 सेकंदासाठी बाजूला ठेवून देते. तुम्हाला रिझल्ट समोर दिसेल की ते लगेच काळपट पडतं. आणि इथे हे भांडंसुद्धा तुम्ही बघू शकता सगळं व्यवस्थित साफ केलेलं आहे, तरी थोड्या वेळाने त्याच्यावरती काळे डाग पडलेले आहेत. मग इतकं साफ करून आपल्याला वेळेला ही भांडी जर काळपटच मिळणार असतील तर काहीच ही आयडिया वापरून फायदा नाही. त्यासाठी काय करायचं, इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडंसं ते काळं पडत आलेलं आहे भांडं. तर काय करायचं, जेव्हा आपण ही भांडी सायट्रिक ॲसिडमधून बाहेर काढतो तेव्हा आपल्याला साध्या लिक्विडनी आणि तारेच्या घासणीनी आपल्याला घासून घ्यायचे आणि व्यवस्थित घासून घ्यायची. जास्त जोर लावायची गरज बिलकुल लागत नाही. आपण नॉर्मल भांडी घासतो तसंच हे घासायचं आहे, कारण त्याच्यावर काही डाग नसतो. पण लिक्विडनी तुम्ही घासल्यामुळे ते व्यवस्थित चकाचक राहतं, त्याची चमक तशीच राहते. आणि ही चमक दीर्घकाळ टिकण्यासाठी काय करायचं ते मी ही सगळी भांडी साफ झाल्यावरती सांगते. इथे तुम्ही समोर रिझल्ट बघू शकता, हे भांडं परत काळं पडलं. मी तुमच्या समोरच सायट्रिक ॲसिडमध्ये ते साफ केलं होतं, पण ते पुन्हा काळं पडलेलं आहे. तर ते काळं पडू नये ह्यासाठी काय करायचं, सायट्रिक ॲसिडमध्ये ते भांडं टाकलं की ते भांडं काढल्यानंतर लगेच घासून घ्यायचं. लिक्विडनी भांडं घासून झाल्यानंतर कोरड्या कॉटनच्या फडक्याने व्यवस्थित ते पुसून अगदी कोरडं करायचं. म्हणजे ही भांडी खूप वेळासाठी व्यवस्थित साफ राहतात. म्हणजे जर तुम्ही साफसफाई किंवा भांडी घासायचा जो कार्यक्रम आहे तो दिवाळीच्या किंवा दसऱ्याच्या 10-15 दिवस आधी केला असेल तरी पण 15-20 दिवसासाठी भांडी व्यवस्थित तशीच्या तशी राहतात. इथे तुम्ही बघू शकता मी हे सुद्धा भांडं छानपैकी व्यवस्थित घासून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी कोरड्या फडक्याने ते पुसलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची चमक तशीच्या तशी राहिलेली आहे. आता आपण हे तिसरं भांडंसुद्धा छानपैकी सायट्रिक ॲसिडमधून काढून घेऊ, ते लिक्विडनी छानपैकी घासून घेऊ. म्हणजे तारेची भांडी घासायची जी काय घासणी असते ती घासणी वापरून छानपैकी ते साफ करायचं आणि कॉटनच्या फडक्याने छान कोरडं करायचं.
तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी साधी तारेची घासणी घेतलेली आहे जी प्रत्येकाच्या घरात असते. अगदी थोडंसं लिक्विड घेतलं आहे आणि ते छानपैकी साफ करून घेतलं. तर अशा पद्धतीने फक्त 7 रुपयाची वस्तू वापरून तुम्ही 10 ते 12 तांब्याची किंवा पितळेची भांडी अगदी काही सेकंदामध्ये साफ करू शकता आणि ती जास्त वेळ व्यवस्थित राहण्यासाठी, त्याची चमक तशीच्या तशी राहण्यासाठी मी तुमच्यासोबत काही टिप्स शेअर केल्या, त्या नक्की तुम्ही फॉलो करा. त्याच्यामुळे तुमचंच काम वाचणार आहे आणि तुम्ही केलेलं जे काम आहे ते जास्त वेळासाठी तसंच्या तसंच व्यवस्थित राहील आणि ही जी भांडी आहेत ही दीर्घकाळासाठी अगदी चमकदार राहतील. तर इथे तुम्ही बघू शकता, मी थोडा वेळ उन्हामध्ये ठेवलेली आहेत, फक्त 5 ते 6 मिनिटासाठी उन्हामध्ये ठेवली आणि त्यानंतर ती घरामध्ये फॅनखाली ठेवून दिली. तर आजची तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. बाय.